जय शिवराय शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पूर्णपणे गांडूळ खत, त्याचे फायदे आणि गांडूळ खत निर्मिती आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि ती का आज आपली शेतकऱ्यांची गरज आहे या गोष्टीवर आपण संपूर्ण व्हिडिओ आज बनवणार आहोत. हा व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण असा असणार आहे शेतकरी बांधवांसाठी, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, गांडूळ खत म्हणजे काय हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. गांडूळ खताबद्दलच लोकांचे आणि शेतकऱ्यांचे अनेक गैरसमज असतात. तर गांडूळ खत म्हणजे जी गांडूळ असतात ती गांडूळ शेणखत, लेंडीखत किंवा जो पाला पाचोळा, कुजलेला पाला पाचोळा असेल ते सर्व घटक हे गांडूळ खात असतात आणि त्यातून जी गांडुळांची विष्ठा तयार होत असते त्याला गांडूळ खत असं म्हटलं जातं. तर गांडूळ खत निर्मितीची संकल्पना आता चांगल्यापैकी जोर धरू लागलेली आहे, कारण गांडूळ खत ही आता काळाची गरज झालेली आहे आणि ती काळाची गरज बनण्यामागची काही कारणं आहेत मित्रांनो, ती पण आपण समजून घेणं आणि त्याच्यावर आपण गांभीर्याने विचार करणं तितकंच गरजेचं आहे. दिवसेंदिवस आपल्या जी जमीन आहे, शेतजमीन आहे, तिची सुपीकता कमी होत चाललेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होत आहेत, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब राहिलेला नाहीये, काही काही ठिकाणी तर तो खूपच कमी झालेला आहे किंवा जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या नाहीये. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमुळे शेतकऱ्यांची उत्पादकता घटलेली आहे, पिकांचं जे उत्पादन आहे ते घटलेलं आहे आणि उत्पादन घटल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्नही कमी होत आहे. त्यामुळे या गोष्टींचा शेतकऱ्याच्या जीवनावर खूप मोठा असा परिणाम होत असतो आणि उत्पन्न वाढवण्यासाठी मग शेतकरी रासायनिक खतांचा वारंवार वापर करतायत आणि या रासायनिक खतांमुळे कीटकनाशक आणि तणनाशकांचा अतिवापर केल्यामुळं जमिनीला हे धोके निर्माण झालेले आहेत आणि जमिनीचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच लोकांनी आता गांडूळ खत निर्मितीला मोठ्या प्रमाणावर सुरुवात केलेली आहे, कारण गांडूळ खत हे सर्व सेंद्रिय खतांमध्ये सर्वात चांगल्या दर्जाचं सेंद्रिय खत असं मानलं जातं आणि गांडूळ खतापासून आपल्याला जे फायदे होतात ते इतर कोणत्याही सेंद्रिय खतामधून तेवढे फायदे आपल्याला मिळत नाहीत. सोबतच आता जी जमिनीची आपल्याला अवस्था आपण पाहतो त्यातून आपण रासायनिक औषधांच्या किंवा कीटकनाशकांच्या वापरातून तयार झालेला अन्नधान्य, फळभाज्या असतील किंवा फळं असतील हे आपण खात असतो आणि त्याचा परिणाम म्हणून आता माणसांमध्ये देखील अनेक आजार वाढू लागलेले आहेत. त्याचे दुष्परिणाम मानवी जीवनावर मोठ्या प्रमाणावर होत आहेत.
त्यामुळे देखील ही एक संकल्पना आपल्या डोक्यामध्ये होतीच की आपल्याला चांगलं काहीतरी ज्यातून शेतकऱ्यांनाही फायदा होईल आणि मानवी जीवनासाठी एक चांगला असा प्रोजेक्ट आपल्याला राबवता आला पाहिजे, या उद्देशाने आपण गांडूळखत निर्मिती प्रकल्प आपण सुरू केलेला आहे. मित्रांनो, गांडूळ खताचे जे फायदे आहेत ते शेतीसाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण गांडूळ खताच्या वापरामुळे जमिनीसाठी आणि पिकासाठी दोन्हींना अनेक फायदे होत असतात. जमिनीचा विचार जर केला आपण तर आपल्या जमिनीची सुपीकता वाढायला त्यामुळे मदत होते. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो. त्यासोबतच जीवाणूंची संख्या, जे मित्र जीवाणू आवश्यक असतात विविध घटकांचं विघटन करण्यासाठी, त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असते. आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपली माती भुसभुशीत होत असते आणि ज्या वेळेला आपली माती भुसभुशीत होते त्यावेळेला प्रकाश संश्लेषण क्रिया ही वेगाने होत असते. त्यामुळे सूर्यप्रकाश आपल्या पिकांपर्यंत, त्यांच्या मुळांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचायला मदत होते आणि आपल्या जमिनीत पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होत असतो. या गोष्टींचे असे अनेक फायदे मातीला गांडूळ खतामुळे होत असतात. सोबतच पिकांसाठी, आपली कोणतीही पिकं असतील तर त्या पिकांसाठी त्याचा फायदा खूप चांगल्या प्रमाणात होतो. पिकांची जी वाढ असते ती जोमाने होत असते, का फुलांची आणि फळांची संख्या जी असते ती वाढते आणि जी फळ झाडं असतात किंवा फळभाज्या असतात यांच्यासाठी विशेष करून ज्या वेळेला फळं लागतात तर त्यांची चकाकी फळांची वाढत असते, साईज वाढत असते, त्याचा आकार वाढत असतो आणि एक चांगल्या क्वालिटीची फळं किंवा फळभाज्या आपल्याला मिळत असतात. आणि ही त्यांची टिकवण क्षमता देखील रासायनिक खतांच्या वापरातून निर्माण झालेल्या उत्पादनांपेक्षा चांगली असते. त्यामुळे हे प्रोडक्ट आपण ज्या वेळेला आपल्या बाजारपेठेत नेतो किंवा कस्टमरपर्यंत ते पोहोचतात तर ते चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट तिथपर्यंत जातात. त्यामुळे त्यांना बाजारभावही इतर रासायनिक खतांच्या उत्पादनांपेक्षा तुलनेने चांगला मिळतो. गांडूळ खत निर्मिती करत असताना आपल्याला गांडूळ खतासोबतच अजून एक खूप चांगल्या दर्जाचं असं बाय प्रोडक्ट आपल्याला त्यातून मिळत असतं, त्याला आपण vermi wash म्हणतो. vermi wash म्हणजे थोडक्यात काय, तर गांडूळ खताचा जो लिक्विड फॉर्ममध्ये त्याचा अर्क येतो, तर ज्या पद्धतीने vermi wash आपल्याला कलेक्ट करायचं असतं तर आपण ते ज्या वेळेला बेडवर, आपल्या गांडूळ खताच्या बेडवर खत तयार होतं, चांगल्या पद्धतीने गांडूळ खत तयार व्हायला लागतं, त्यानंतरचं जर vermi wash आपण कलेक्ट केलं तर त्याचे रिझल्ट आपल्या पिकांना फवारणीसाठी आणि पाण्यातून आपण सिंचनाद्वारे देण्यासाठी करू शकतो. त्याचे रिझल्ट खूप चांगले मिळतात. vermi wash मुख्यत्वे करून ह्युमिक जास्त असतं. ह्युमिकचं प्रमाण चांगलं असल्यामुळे काय होतं की पिकांची मुळांची संख्या वाढत असते आणि मुळांची साईज वाढत असते आणि मुळांची संख्या आणि साईज वाढल्यामुळे जे अन्न घटक पिकांसाठी आवश्यक असतात ते अन्न घटक मोठ्या प्रमाणावर जमिनीतून शोषून घेण्याचं काम मुळांद्वारे होत असतं आणि ते झाडांना पोहोचवण्याचं काम होत असतं.
त्यामुळे झाडांची वाढ ही चांगली होत असते. आणि त्यासोबतच vermiwash मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्ये जी असतात ती चांगल्या प्रमाणात मिळत असतात. त्यातून जी फळांची फुलांची साईज आणि आकार वाढण्यास, चमक वाढण्यामध्ये त्याचा खूप मदत होत असते. vermiwashचे देखील खूप चांगले फायदे आपल्याला मिळतात. हे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांच्या वापरातून आपल्याला त्याचे रिझल्ट खूप चांगले मिळालेले आहेत. गांडूळ खत आणि vermiwash या दोन्ही गोष्टींचे फायदे सर्व पिकांना होतात. तसेच जी साठवणुकीची पिकं असतात, उदाहरणार्थ कांदा पिकासारखं पीक असेल तर कांद्यासारख्या पिकाला जर गांडूळ खताचा वापर केला चांगल्या पद्धतीने आणि vermiwashचा, तर कांदा जो आपण साठवून ठेवतो 6 महिने 1 वर्ष शेतकरी साठवून ठेवतात, तर त्याच्या साठवण्याची जी प्रोसेस असते त्यामध्ये अनेकदा शेतकऱ्यांचा कांदा खराब होत असतो. परंतु गांडूळ खत आणि vermiwash ज्या वेळेला आपलं कांद्याला वापरतो आपण कांदा पिकाला, तर त्याच्यानंतर कांद्याची जी साईज बनते आणि कांद्याला जी चमक असते ती खूप चांगली येते, साईज पण खूप चांगली येते कांद्याला. आणि जी साईज आलेली असते कांद्याला ती नॅचरल पद्धतीने नैसर्गिकरित्या आलेली असते. त्यामुळे तो कांदा आपण जास्त दीर्घकाळ जरी आपला कांदा चाळीमध्ये ठेवला तरी कांदा खराब होत नाही आणि त्यातून शेतकऱ्यांचं नुकसान खूप टाळता येतं त्यांना. कारण कधी कधी ज्यावेळेला कांदा सडायला लागतो कांदा चाळीमध्ये तर तो अनेक गोणी सडत असतात आणि खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान त्यातून होत असतं. आता अनेक शेतकरी बांधव गांडूळ खताच्या माध्यमातून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अनेक शेतकरी आपलं खत वापरतात, अनेक विविध पिकांना वापरतात. परंतु काही शेतकरी जे असेल की ज्यांच्याकडे शेणखत, लेंडी खत चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहेत, परंतु ते त्याच्यातून गांडूळ खत निर्मिती करत नाहीयेत अजून पण. अशा काही शेतकऱ्यांचा आपल्याला प्रश्न असतो की आमच्याकडे शेणखत किंवा लेंडी खत भरपूर प्रमाणात आहे, मग आम्ही गांडूळ खत वापरण्यापेक्षा तेच वापरतो. हरकत नाही, तुम्ही ते जरी वापरलं तरी हरकत नाही, परंतु तुम्ही त्याच्यावर प्रक्रिया न करता ते शेणखत लेंडी खत वापरत असता, तर तुम्ही प्रक्रिया करून वापरा. त्याच्यामध्ये ते पूर्णपणे कुजवून वापरलं तर ते उत्तम आहे. अदरवाईज ज्यावेळेला आपण शेणखत आणि लेंडी खत हे आपण आपल्या जमिनीमध्ये टाकत असतो तर ते पूर्णपणे कुजत नाही आणि त्याचे फायदे आपल्या जमिनीलाही व्यवस्थित मिळत नाहीत आणि पिकांना देखील मिळत नाहीत. शिवाय शेणखतासोबत आपल्याला बुरशी, हुमणी अळी आणि अनावश्यक तण या गोष्टींचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो आणि ते सगळ्या गोष्टी कंट्रोल करण्यासाठी पुन्हा आपल्याला रासायनिक कीटकनाशक, तणनाशक यांची फवारणी करावी लागते. तो खर्च शेतकऱ्यांचा पुन्हा एक्स्ट्राचा होत असतो. तर या गोष्टी टाळण्यासाठी आपण जर आपल्याकडे चांगल्या प्रमाणात खत उपलब्ध असेल शेणखत वगैरे, तर त्यापासून आपण गांडूळ खत निर्मिती करा आणि ते गांडूळ खत आपण जमिनीला वापरा. म्हणजे ते पूर्णपणे तुमच्या जमिनीलाही त्याचा उपयोग होईल आणि तुमच्या पिकांनाही त्याचा फायदा होईल. उत्पादनामध्ये चांगली वाढ तुम्हाला त्यातून बघायला मिळेल. शेतकरी बांधवांनो, तुमच्या घरी जर मोठ्या प्रमाणात पशुधन असेल आणि तुमच्याकडे जर चांगल्या प्रकारे शेणखत किंवा लेंडीखत उपलब्ध होत असेल तर तुम्ही देखील चांगल्या पद्धतीने घरच्या घरीच गांडूळ खत निर्मिती करू शकता आणि तुमच्या मातीची सुपीकता तुम्ही वाढवू शकता. तुमच्या पिकांची गुणवत्ता तुम्हाला त्यातून वाढवण्यासाठी मदत होईल. तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ त्याने तुम्हाला नक्की मिळेल. जे युवा शेतकरी असतील किंवा तरुण शेतकरी असतील, ज्या लोकांना गांडूळ खत निर्मिती प्रकल्प सुरू करायचा असेल व्यावसायिक दृष्टीने, तर असे तरुण देखील आपल्याशी संपर्क करू शकतात. त्यांना गांडूळ खत निर्मिती संदर्भात जे मार्गदर्शन किंवा प्रशिक्षण शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याकडे मिळेल. त्यासोबतच आपल्याकडे गांडूळ खत बेड, गांडूळ बीज, जे आयसिनिया फेटिडा हे गांडूळ बीज आपण वापरतो, ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ज्यांना ज्या ह्या गोष्टींची आवश्यकता असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क नक्की करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे जे आपले नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतील ते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळत राहील. शेतीविषयक नवनवीन संकल्पना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा आपला प्रयत्न असतो. त्यामुळे आपण पुढील व्हिडिओ देखील असाच माहितीपूर्ण असणार आहे. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. धन्यवाद.